Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव बालरोग तज्ञ व doctor Priyanka Nilesh Jadhav general physician मधुमेह व हृदय विकार तज्ञ यांच्या Mauli critical care and child हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त Mauli critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सन्मानपूर्वक वाटा दिला तरच स्थानिक स्वराज्य संस्थेत युती. दिग्रसच्या पत्रकार परिषदेत नितीन भुतडा व डॉक्टर आरती फुपाटे यांची स्पष्टोक्ती. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसची युती व्हावी ही पक्ष नेतृत्वाची इच्छा आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये कुठे आम्ही मोठे भाऊ आहोत तर कुठे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस मोठे भाऊ आहेत. परंतु युतीचा धर्म पाळताना सन्मानपूर्वक वाटा दिला तरच युती करू, अन्यथा दिग्रस नगर परिषदेच्या बारा प्रभागामध्ये व अध्यक्षपदाकरिता आम्ही उमेदवार तयार केल्याचे पत्रकार परिषदेत भाजपाचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरती फुपाटे यांनी दिग्रस येथील पत्रकार परिषदेत आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी स्पष्ट केले. जर का आम्हाला तीन चार जागा देण्याचे ठरले असेल तर तो प्रस्ताव धुडकावून लावणार असल्याचे डॉक्टर आरती फुपाटे यांनी म्हटले. तिन्ही पक्षांची जिल्हा स्तरावर बैठक झाल्यानंतर युतीबाबत निर्णय घेणार असा सूर भाजपाच्या नेत्यांनी लावला. या पत्रकार परिषदेला जिल्हा सरचिटणीस दत्ता रहाणे व माजी जिल्हाध्यक्ष महादेव सुपारे यांची सुद्धा उपस्थिती होती.
प्रभागनिहाय लागलेली आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही आमच्या मोठ्या भावाची वाट पाहत आहोत. त्यांचा सकारात्मक निरोप आला तर आम्ही युती म्हणून, महायुती म्हणून या ठिकाणी लढू आणि निवडणुकीला सामोरं जाऊ. लहान भाऊ म्हणून मोठ्या भावानं आमची पूर्ण तयारी आहे. मी काय सांगितलं, परंतु आम्हाला पार्टीनेही तशा पद्धतीचे निर्देश दिलेले आहे की महायुती आहे आणि महायुती म्हणूनच लढायचं आणि महायुती म्हणून न लढता जर आपण निवडणुका लढलो तरीही आपण आपल्या मित्रपक्षावर कुठच्याही टीका टिप्पण्या त्यामध्ये करायच्या नाही. सामंजस्यानं मैत्रीपूर्ण लढत आपण त्या ठिकाणी लढायची. त्यामुळं आमचं पहिलं प्राधान्य हे महायुती म्हणून लढण्यालाच आहे. परंतु जर त्यांनी टाळी नाही दिली तर आम्ही आमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी पूर्णला पूर्ण प्रभागामध्ये नगराध्यक्षासह पूर्ण प्रभागामध्ये लढण्याची परिपूर्ण तयारी आम्ही आमची करून ठेवली आहे.
आणि सुरेश भाऊ, महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं किंवा जिल्हाध्यक्षाची यांची बैठक झाली होती सर्वांची, त्या बैठकीत सांगितलं की बाबा आपल्याला युतीत लढायचं आहे.
आम्ही तो प्रयत्न राहणार आहे, आमचा तो प्रयत्न राहणार आहे.
आता जे नितीन हां
आणि मी
कारण कसं आहे, ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटते की आम्हाला संधी मिळावी आणि त्याच्यानुसार पुढे जावं. त्यानुसार आम्ही करणार आहोत. तयारी आमची फुल आहे. आमचे दोन तीन बैठका झाल्या, अमरावतीला झाल्या, दारव्याला झाल्या, या अनुषंगाने झालेल्या आहे. आमच्या प्रायमरी सगळ्या बैठकी झालेल्या आहेत. आणि जसं आम्ही म्हटलं की महायुतीत आहे, शासन वरही आहे, खाली आहे, आम्ही त्यांच्या सोबत राहायला तयार आहोत. ते बाकी आणखी पुढे काय म्हणतात त्याच्यावर वाट वेट अँड वॉच करतो.
बरं, महाराष्ट्रात युतीची बोलणी कुठंच नाही झाली.
आणि
आता जे होईल, जिल्हाध्यक्षांना, समन्वयकांना, स्थानिक नेत्यांना निर्देश येतील.
कसं आहे, आता सन्माननीय जिल्हा अध्यक्ष या पुसदमध्ये आहे, पुसदचे आहे. पुसदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आहे, इथे शिवसेना मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आहे.
शिवसेना.
मी उमरखेडमधला आहे, उमरखेडमध्ये मी मोठ्या भावाच्या भूमिकेत आहो. तर आम्ही तीनही ठिकाणी अशा पद्धतीच्या प्रयत्नात आता आम्ही मागच्या आठवड्यामध्ये पुसदला ज्यावेळी बसलो तर निलय नाईक आणि आरतीताई यांनी दोघांनी इंद्रनील नाईकांना फोन केला. ते मोठ्या भावाच्या भूमिकेत आहेत की आम्ही आतापर्यंत तुमची वाट बघितली, पण शेवटी आम्ही महायुतीचा घटक पक्ष म्हणून आणि राज्यात मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्यामुळं तुम्हाला फोन करून विचारताय की बाबा युतीच्या संदर्भात आपल्याला बसायचं आहे की तुम्ही तुमची स्वतंत्र तयारी करत आहात. तर अशा प
आणि जे मुख्यमंत्र्यांसोबत जे मेळावा झाला तुमचा, आमचं ऐकण्यात आहे फक्त
तसंच इथे राहणार.
हा
की त्यावेळेस त्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्र्यासमोर पदाधिकारी कार्यकर्ते यांनी स्वतंत्र लढण्याची भाषा केली.
हो बरोबर आहे,
त्याला मग कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांचा मान सन्मान भाजप राखेल काय?
कार्यकर्त्याचाच मान सन्मान राखला जाईल, कार्यकर्त्याचीच ही निवडणूक आहे.
तेच तर सांगितलं.
परंतु पहिले आमच्या सर्वांची आग्रही भूमिका ही आहे की मताचं विभाजन व्हावं नाही. महायुतीचा मतदार एकच आहे आणि त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण आपसामध्ये एकमेकाच्या विरोधात लढून त्या ठिकाणी जे नामशेष झालेले पक्ष आहेत त्यांना विनाकारण संधी देऊ नये असा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी सन्मानजनक तोडगा निघून युती होत असेल तर युती करण्याची आमची मानसिकता आहे. अदरवाईज भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही स्वतंत्र लढण्याची परिपूर्ण तयारी या ठिकाणी केलेली आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.